खोपोली नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 10 मधील यशवंतनगर येथील शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख मनोज सुरेश खंडागळे व संतोष लक्ष्मण घोटमुकले शाखा प्रमुख, मनोज चंद्रकांत जाधव शाखा प्रमुख, सागर गवळी शाखा प्रमुख, सचिन साहेबराव कळमकर, मारुती सखाराम जाधव, तुकाराम बालाजी कुंडले यांसह शेकडो युवक व महिला कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. सदर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता रिशिवन हॉटेल शिळफाटा खोपोली येथे पार पडला. प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहत त्यांचा योग्य तो सन्मान कायम केला जाईल, असा विश्वास यावेळी सुधाकर घारे यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी खोपोली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मुसरकर, प्रदेश सरचिटणीस भरत भगत, रायगड जिल्हा प्रवक्ते अंकिता साखरे, राजी युवक अध्यक्ष सुरेखाताई खेडकर, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्ष मनेश यादव, खोपोली शहर अध्यक्ष वैशाली जाधव, खोपोली शहर महिला अध्यक्ष यांसह अनेक राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खोपोली शहराच्या वतीने आज खोपोली शहरात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक चांगला जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्या प्रवेशाचं आम्ही सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल, विधानसभेची निवडणूक झाल्यापासून अनेक वेळा खोपोली शहरामध्ये विविध पक्षातून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आमच्या पक्षावर आणि आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या पक्षामध्ये येतात आणि पक्षाची संघटना मजबूत करतात. त्यासाठी येणाऱ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि येणारी नगरपालिकेची जी निवडणूक असेल त्या निवडणुकीसाठी खोपोली शहरामध्ये आम्हाला संघटना मजबूत करायचीच आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थाने खोपोली शहरावरतील नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा उंच असा फडकवायचा आहे. यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मसुरकर साहेब असतील, आदरणीय भरतभाई असतील, खोपोली शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी असतील, यांची सर्वांची मेहनत आम्ही पणाला लावून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगरपालिकेवरचा झेंडा आम्ही नक्कीच उंच ठिकाणी नेऊन फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही. आज आमच्या पक्षामध्ये मनोजजी खंडागळे आणि त्याच्यासोबत असणारे अनेक 2-3 शाखा प्रमुख असतील, बरेच कार्यकर्ते असतील, हे शिंदे गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्यांचं मनापासून आम्ही आज स्वागत केलेलं आहे आणि त्यांना चांगलं मान सन्मानाची वागणूक आमच्या पक्षात दिली जाईल असं आपल्या या ठिकाणी मी आपल्याला सांगत आहे.